Chirag light तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शेतकऱ्यांच्या प्रगतीबरोबर त्याच्या मुलांच्या उत्कर्षासाठी दत्त साखरने घेतली डिग्री. अत्यल्प फी, उच्च दर्जाचे शिक्षण देणारे डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, गणपतराव पाटील यांचे प्रतिपादन. शिरोळ येथील दत्त साखर कारखान्याच्या श्री दत्त चॅरिटेबल ट्रस्ट संचलितकडून चालवण्यात येत असलेल्या शैक्षणिक संकुलामध्ये नव्याने डिग्री कॉलेज समावेश झाला आहे. डिग्री कॉलेजला रीतसर मान्यता मिळाली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात प्रवेश प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. तरी सभासद, कामगार बंधू, शेतकरी, पालक यांच्यासह इच्छुक विद्यार्थ्यांनी डिग्री कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा, असे आवाहन कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी मंगळवारी पत्रकार बैठकीत केले. यंदाच्या वर्षापासून सुरू होणाऱ्या डिग्री कॉलेज शैक्षणिक संकुलनाला डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अशाच नावाने संबोधले जाणार असल्याचे पाटील यांनी नमूद केले. सभासद व कारखाना परिसरातील ग्रामीण होतकरू व हुशार विद्यार्थ्यांसाठी I T I व पॉलिटेक्निक बरोबर डिग्री कॉलेज सुरू करणे हे डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांचे स्वप्न होते. ते स्वप्न सध्या पूर्ण होताना पाहायला मिळत आहे. याशिवाय शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणखी काही नाविन्यपूर्ण कोर्सेस निर्माण करता येतील का, यासाठी साखर कारखान्याकडून प्रयत्न सुरू आहेत. डिग्री अंतर्गत कॉ कॉम्प्युटर सायन्स व इंजिनियर, इलेक्ट्रिकल इंजिनियर, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन इंजिनियर, मे मेकॅनिकल इंजिनियर असे कोर्सेस उपलब्ध आहेत. सदरचे डिग्री कॉलेज व पॉलिटेक्निक कॉलेज हे M S B T, D T, A I C I T व बी ए टी यू मान्यता प्राप्त आहे. डिग्री कॉलेज सुरू करण्यासाठी चेअरमन गणपतराव पाटील व ex officio trustee M V Patil यांचे सहकार्य लाभल्याचे ट्रस्टचे संचालक ए एम नानिवडेकर यांनी सांगितले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना अत्यल्प फीमध्ये उच्च शिक्षण मिळावे ही स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब सारे पाटील यांची इच्छा होती. त्यानुसार डिग्री कॉलेजच्या रूपाने दत्त शिक्षण संकुलात परिपूर्णता आली आहे. पॉलिटेक्निकल पॉलिटेक्निक व डिग्री प्रवेश प्रवेशित विद्यार्थ्यांना शासकीय नियमानुसार सर्व सवलती उपलब्ध करून दिल्या जा दिल्या आहेत. एक विद्यार्थी एक संगणक, इंटरनेट सेवा, सुसज्ज हॉस्टेल, प्र प्राध्यापक वर्ग व प्रयोगशाळा अशी व्यवस्था सज्ज आहे. याशिवाय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीकरता training department, placement department, departmental associations, technical club यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहेत. दरम्यान चेअरमन पाटील यांनी कारखान्यामार्फत आणि जयसिंगपूर स बुधगाव सहकारी बँकेच्या कर्ज पुरवठ्यातून तालुक्यात होत असलेल्या क्षारपड योजनेचे काम, देशी बीज बँक, पीक प्रयोगशाळा, खते बियाणे, जमिनीचा कर्ब, सै सेंद्रिय शेती या विषयाबरोबर महापुराच्या पाण्यामध्ये बुडून सुद्धा जिवंत राहिलेल्या ऊसाच्या बियाणाबाबत चेअरमन पाटील यांनी माहिती दिली. यावेळी प्राचार्य पी आर पाटील, सर्व विभाग प्रमुख N B Bhole, S P Chavan, P B Patil madam, A E Patil, A T Patil, P M Kumbhar, N N Kulkarni उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.